नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत नेपाळ येथे आणि नेपाळमधील पवित्र असं देवस्थान मनोकामना देवी. पोखरावरून 100 किलोमीटर अंतरावर या देवीचं स्थान आहे. महामाया भगवती देवी मनोकामना पार्वतीचंच एक रूप इथे मानलं जातं आणि अनेक लोक या मनोकामना देवीच्या दर्शनासाठी येतात, दूरवरून येतात, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. सुंदर अशा निसर्गरम्य परिसरात या देवीचं स्थान आहे. अतिशय उंचावर या देवीचं स्थान आहे, मंदिर आहे. पाहतात नदी किती स्वच्छ आणि समोरील डोंगर देखील भारावून जाणारे हे दृश्य. आणि आपण जे गाणं ऐकत आहात ते नेपाळी गाणं आहे. हे प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारातून आता आपण पुढे मनोकामना देवीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. इथे पार्किंगसाठी आपल्या गाड्या थांबल्या आहेत, पार्किंग एरिया आहे हा. आणि यानंतर पुढे हे जे दिसत आहे ते केबल कार आहे. या केबल कारमधून आपल्याला 2-3 डोंगर पुढे जायचं आहे. पुढे धुका असल्यामुळे वरतील अंतर लक्षात येत नाही आहे, परंतु 20 ते 25 मिनिटं हे अंतर आहे केबल कारने जाण्यासाठी. आणि आपण इथे खाली आहोत आता पार्किंग एरियामध्ये. आम्ही गाडी पार्क करून आता पुढे निघालो आहोत तिकीट काउंटरच्या दिशेने. मनाला मोहून टाकणारे हे दृश्य, अतिशय सुंदर स्वच्छ परिसर, कुठेही तुम्हाला इथे कचरा दिसणार नाही. स्वच्छता फार महत्त्वाची इथे आहे. नेपाळमध्ये कुठेही फिरा, पोखरासारखं शहर आहे. या पोखरासारख्या शहरामध्ये पण तुम्ही पाहाल अतिशय क्लीन सिटी आहे ही. केबल कार आपल्याला दिसत आहे. इथे आपले मित्र ताराजी तिकीट काढून पुढे, जानुस्कर सर काहीतरी विसरले. सर नमस्कार. नमस्कार सर. फोटो काढण्यासाठी उभे राहिले. फोटो काढण्याचा मोह कोणाला आवरत नाही. ही गाडी गेली होती, जवळजवळ 13 ते 14 लोक या गाडीमध्ये बसू शकतात. 14 लोक आरामशीर बसू शकतात प्रवासी. आणि तिकीट काउंटर, अनेक प्रवासी इथे तिकीट काढून पुढील प्रवासासाठी वाट पाहत आहेत. नेपाळी 1000 रुपये इथे तिकीट आहे. नेपाळी लोकांसाठी वेगळे आहे, आपल्या प्रवाशांसाठी वेगळी तिकीट आहे.
समोरील परिसर सुंदर असा परिसर. हे सर्व आपले मित्र आहेत, भक्तगण आहेत, ज्यांना मनोकामना देवीचं दर्शन घ्यायचं आहे. भक्तगण पायऱ्यावरून चढताना अनेक फुलांच्या वेलींच्या कमानी मध्ये मध्ये केलेल्या आहेत.
असेल ना, थोडी नसेल.
पायऱ्या चढून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला सुंदर अशा मूर्तीचं, देवीचं दर्शन दिसतं. मनाला प्रसन्न करणारी मूर्ती आणि त्याच्या पाठीमागेच जो आवाज येतोय तो आहे एक धबधब्याचा. तिथे देखील लोक येऊन फोटो काढत असतात. आणि आता आपण प्रवेश करणार आहोत केबल कारच्या प्रवेशद्वाराकडे. इथे आपलं तिकीट स्कॅन केलं जातं, चेक केलं जातं. एका एका केबल कार मधून 6 लोक जाऊ शकतात, त्यामुळे 6 जणांचा ग्रुप करावा लागतो. आपली मंडळी त्यामुळे सर्व एकत्र आहे. हे आहे तिकीट, तिकीट नंबर, डेट आणि दोन्ही वेळेचं आहे. आणि हे इंडिया म्हणून आपल्याला लिहिलेले देखील आहे, इंडियातून आलेलं आहे. इथे हे तिकीट स्कॅन केलं जातं येथील कर्मचाऱ्यांमार्फत. आणि इथून आता 6-6 प्रवासी पुढे केबल कारमध्ये बसून दर्शनासाठी जाणार आहेत. हे आहेत केबल कार आलेले आहेत. आणि भारतातील हे प्रवासी मुंबई दादर येथील आता या केबल कारमध्ये बसलेले आहेत.
येथील कर्मचारी त्यांना केबलमध्ये सामायिक वजन राखण्यासाठी सांगतात. दोन्ही साईडनी मधोमध दोन्ही बाजूला बरोबर वजन होईल याची काळजी ते घेतात आणि प्रवाशांना तशा सूचना देतात. आता हा आपण नजारा जो पाहत आहात तो केबल कारमधून आहे आणि खाली जी नदी आहे त्या नदी सुंदर असं दृश्य आपल्याला दिसत आहे. सर्वांनी आपले कॅमेरा, मोबाईल कॅमेरा बाहेर काढलेले आहेत आणि फोटो सेशन सुरू झालेलं आहे. वरून देखील केबल कार खाली येत आहेत. जसजशी ही केबल कार वर जात आहे तसं तसं मनाला भारावून जाणारं दृश्य आपल्या नजरेस पडत आहे. आणि पहिल्यांदाच जाताना जो एक वेगळा आनंद आणि जे वेगळ्याच आपल्या मनातून येणाऱ्या भावना आहेत त्या खूप संवेदनशील असतात. त्याचा मोह आपल्याला आवरता येत नाही आणि ते चेहऱ्यावर तो आनंद तुम्ही बघत असाल, दिसतो की किती जो भक्तगण आहे तो किती आनंदी आहे. हे वरून टिपलेलं दृश्य आहे अतिशय उंचावर. आणि आता आपण जे पाहत आहात ते धुकं पूर्ण पसरलेलं आहे, पाठीमागे काहीच दिसत नाही. अतिशय धुक्यातून वाट काढत काढत या केबल कार पुढे जात आहेत. फक्त काही मिनिटाच्या अंतरावरच हे दिसत आहे. हे पाहू शकता पूर्ण धुका आहे. एक डोंगर रांग आहे ती खाली गेलेली आहे. आता दुसऱ्या डोंगर रांगेच्या दिशेने आपण पुढे जात आहोत. आणि असं वाटत आहे की डोंगरावरूनच ढगांच्या वरून आपण प्रवास करत आहोत, जसं काही विमानातून आपण जो प्रवास करतो त्याप्रमाणे. अतिशय सुंदर विलोभनीय दृश्य आहे. आपण अवश्य या स्थानाला भेट द्या. केबल कार हा अतिशय थरार आहे. काही जण घाबरू देखील शकतात कारण भरपूर उंचावर हा केबल कारचा प्रवास आहे, परंतु लोक मात्र आनंदी असतात आणि आपल्या जन्माचं सार्थक झालं असं लोकांना वाटतं की नेपाळमध्ये येऊन आपण मनोकामनाचं दर्शन घेतोय. ही एक मोठी भावना या भक्तांमध्ये असते.
केबल कारवरून खाली येताना दिसत आहे आणि पुढे जरा आता धुक्याची चादर कमी झाल्यामुळे हा निसर्ग आपल्याला लक्षात येत आहे. खाली छोटी छोटी गावं दिसत आहेत, झाडं पण अगदी छोटी छोटी रस्ते दिसत आहेत. आणि पाठीमागे तुम्ही लक्ष द्या की जो धुक्याची चादर होते ती पूर्ण खालील जे डोंगर आहेत त्यांना वेढून गेलेले आहे. हे छोटंसं गाव आहे, पाठी पाहू शकता तुम्ही, पूर्ण असं वाटतं की पूर्ण बर्फ पडलेला आहे, पण त्याच्या खाली एक डोंगर आहे आणि त्या डोंगर माथ्यावरून आपण दुसऱ्या डोंगर माथ्यावर चाललो आहोत. असं वाटतं की पूर्ण असं बर्फाळ प्रदेश आहे, पण प्रदेश नाही, आपण केबल कारने खूप उंचावर आपण आलेलो आहोत. म्हणजे पाठी दिसतंय ते पूर्ण ढग आणि हे धुकं आहे. असं वाटतं की आपण काश्मीरमध्ये आलेलो आहोत किंवा नेपाळमधील एखाद्या बर्फाच्छादित शिखरावर आलो आहोत. आणि आता आपण पोहोचणार आहोत मनोकामना देवीच्या इथे शेवटच्या टप्प्यावर. येथून परतीच्या प्रवासासाठी निघणारे प्रवासी गेलेले आहेत आणि आपण आता दर्शनासाठी पुढे जाणार आहोत. आमचे पुढील 6 भक्तगण मित्र येणार आहेत, त्याच्यासाठी आम्ही वाट पाहत आहोत तो. आणि हे आमचे भक्तगण सहप्रवासी आलेले आहेत. आणि हा जो परिसर पाहत आहोत इथून आपल्याला चालत मनोकामना मातेच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तिथे तुम्हाला हार, फुलांची ओटी वगैरे खण ओटी घ्यायचं असेल तर दुकानं दिसतात दोन्ही बाजूला. 100 रुपयापर्यंत एक ओटीचं साहित्य असतं. सर्व आपापल्या परीने आपल्या दुकानाकडे येण्यासाठी विनवण्या करत असतात.
रस्त्याच्या दुतर्फा सर्व प्रसादीची दुकानं दिसत आहेत. कोटी, खण, नारळ, फोटो तसेच अनेक हॉटेल्स देखील आहेत. इथे आपण येऊन राहू देखील शकता. थकाली किचन, थकाली म्हणजे पूर्ण थाली नेपाळी भाषेत इथे शब्द आहे. जिथे तुम्ही पूर्ण जेवण जेवू शकता. भात, भाजी, पापड, लोणचं असं सर्व त्याच्यामध्ये असते. इथे फोटो काढण्यासाठी देखील एक फ्रेम तुम्ही करून ठेवू शकता. फोटो काढून सर्वच आग्रह करत असतात आपल्या दुकानात येण्यासाठी. सुंदर असं दृश्य, जाताना एक वेगळाच आनंद, भावूक होऊन आपण जात असतो. दर्शनाची ओढ लागलेली असते मनोकामना दर्शनाची. इथे सेल रोटी वगैरे सर्व आपण पाहायला मिळते. थोड्या पायऱ्या आहेत तिथे वरती चढून इथे रुद्राक्षाच्या माळा. नेपाळमध्ये रुद्राक्ष फार मिळतं. तुम्ही हिरवा रुद्राक्ष देखील आणू शकता. आपल्या एका व्हिडिओमध्ये आपण ते दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या नशिबाप्रमाणे कोणतंही रुद्राक्ष मिळू शकतं. 5 मुखी, 4 मुखी, 3 मुखी. कारण नेपाळमधून रुद्राक्ष फेमस आहे. हे जेवणाचे हॉटेल आहेत छोटे छोटे भक्तगणांसाठी. भाविक 100 रुपयापर्यंत जेवण असतं इथे, ते 300 रुपयापर्यंत पण असू शकतं. समोर पाहताच आपण ते लिंबाचं झाड आहे. इथे लोक दर्शन घेतल्यावर खरेदी देखील करतात. इथे लाकडी खेळणी देखील आपल्याला दिसत आहे. सुंदर घरात सजावटीच्या वस्तू लाकडापासून तयार केलेल्या आहेत. इथे थोडं पुढे अंतरावर आपल्याला चालायचं आहे आणि आपली मनोकामना माता याचं दर्शन आपल्याला होणार आहे. हे पाहू शकतो एक सुंदर झाड आहे, त्याला किती सुंदर फुलं आलेली आहेत त्यांना. आणि समोर पाहतात ते संत्री आहे. सुंदर असं संत्र्याचं झाड, पूर्ण बहरलेला, फळाने बहरलेलं असं झाड आहे संत्र्याचं.
आणि ही संत्री अतिशय गोड असतात, आपल्याला ते आंबट चव लागणार नाही, याचा काही त्रास आपल्याला होत नाही. अतिशय मधुर संत्री इथे आपल्याला मिळतात आणि जे पहाडावर डोंगरावर संत्री असतात त्याचा स्वादच वेगळा आहे आणि ती इथे तुम्हाला देखील मिळू शकतात. रस्त्याच्या कडेला पाहू शकता आपण कितीतरी संत्रीवाले विकत आहेत. 200 रुपये किलो, 100 रुपये किलो, 140 रुपये किलो संत्र्याप्रमाणे असतात. परंतु जी छोटी संत्री असतात ती खायला गोड असतात. याच्यामध्ये छोटी साईज आहे 100-150 रुपयापर्यंत मिळून जातात नेपाळी. आणि हे जे पाहत आहोत आपण ते आहे महामाया भगवती मनोकामना देवी मातेचं मंदिर. आपल्या सर्व मनोकामातील इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सिद्ध असलेली ही मनोकामना माता पार्वतीचंच एक रूप आणि त्याच्या प्रवेशद्वाराच्या समोरच आपण प्रवेश केलेला आहे. आपण पाहत आहात किती अफाट गर्दी इथे जमलेली आहे दर्शनासाठी. मनातील दुःख व्यक्त करून आपल्याला सुखी जीवन जगण्यासाठी अनेक भक्तगण इथे येतात आणि त्या आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्यामुळेच एवढी हा जनसागर, हे लोक इथे येत असतात, एवढ्या उंचावर येत असतात. समोर अनेक हॉटेल्स आहेत, तुम्ही इथे राहू देखील शकता. आध्यात्मिक असं हे स्थान आहे. या मंदिराचं निर्माण कार्य गोरखा राजा राम शहा यांनी 17व्या शताब्दीमध्ये केलं असं बोललं जातं. भरपूर आध्यात्मिक असं वारसा असलेलं हे स्थान आहे. इथे आपल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. नेपाळ येथील गोरखा जिल्ह्यामधील हे मनोकामना असं पवित्र स्थान पोखरावरून 100 किलोमीटर अंतरावर आहे. सुंदर असं हे स्थान. येथे एक मोठी घंटा असेल, ती वाजवून देखील आपल्या मनोकामना इच्छा आपण तिथे व्यक्त करू शकता. आपल्या श्रद्धेने भाविक मंडळी इथे रांगेत उभे राहून भव्य अशी घंटा असेल, भक्तगण या देवीसाठी छोट्या घंटा वगैरे इतर साहित्य देवीसाठी अर्पण करत असत. ही रांग लागलेली आहे. आम्ही देखील या रांगेमध्ये पोहोचलो आणि इथून पुढे देवीच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहणार आहोत.
भली मोठी रांग होती, परंतु एक तासातच आमचं दर्शन झालं, कारण दर्शन हे फटाफट होत होतं. इथे जाताना मात्र आपण आपलं गोत्र, आपलं नाव त्या पुजाऱ्याला सांगावं लागतं आणि आपल्या ते पुजारी आपलं नाव घेऊन आपल्या तिथे पूजा करत असतात. सर्व इच्छा पूर्ण करणारे हे मनोकामना मंदिर.
आदरणीय श्रद्धालु भक्तजन
मंदिरामध्ये लाकडी कलाकुसर भरपूर प्रमाणे दिसते. लाकडी खांब आहेत आणि जुनं नक्षीकाम या मंदिरात दिसतं. तसेच आजूबाजूच्या ज्या इमारती आहेत त्याच्यामध्ये ज्या खिडक्या आहेत त्या पण आपण पाहू शकता. अतिशय कोरीव काम, लाकडी जाळ्या आणि जे काम आहे ते अतिशय सुंदर आणि बारीक काम केलेले आहे. ते जे घुमट आहे ते घुमटाच्या बाजूला पण अशा जे खांब आहेत ते पण अतिशय कोरीव काम करून मूर्त्या कोरलेल्या आहेत, ज्या तुम्ही पाहू शकता. सुंदर असं बारीक नक्षीकाम केलेलं आणि एक वेगळी कलाकुसर या मंदिरात जाणवते. बाहेर जे खांब आहेत ते पूर्ण लाकडी खांब आहेत. त्या वेळेचे खांब सुंदर असं पवित्र असं हे स्थान हे पाहू शकता. हे पूर्ण लाकडी जे कोरलेलं काम आहे, झूम करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आदरणीय श्रद्धालु भक्त आदरणीय श्रद्धालु भक्तजन हार्दिक
चल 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 चल.
भक्तजन।
दर्शनको लागि पाल्नुभएका सम्पूर्ण भक्तजन लागि मन्दिरको दायाँपट्टि रहेको समितिद्वारा निःशुल्क
इकडे बघ, इकडे बघ.
स्थानमा मात्र झोला चप्पल राखिदिनु होला। भर्खरै माता दर्शनको लागि पाल्नुभएका दर्शनार्थी भक्तजन महानुभावहरू दर्शन गर्न जानको लागि लाइन अनिवार्य बस्नुपर्ने हुँदा मन्दिरको दायाँपट्टि सिँढीबाट माथितिर गई।
आपण ओटी सामानाबरोबर आणलेली चुनरी तसेच धागे, दोरे व घंटी इथे लोक भाव श्रद्धेने बांधतात. आणि इथे नारळ फोडण्याच्या साठी एक यंत्र ठेवलेलं आहे. इथे आपण सोबत आणलेलं नारळ फोडू शकता. भाविक श्रद्धेने इथे आपल्या मनोकामना सांगतात आणि त्या त्यांच्या मनोकामना इथे पूर्ण देखील होतात. मुबलक प्रमाणात संत्री असल्यामुळे संत्री विक्रेते इथे भरपूर असतात. गोड अशी संत्री आणि या संत्री विकणाऱ्या महिला. इथे भरपूर दुकान, हॉटेल्स इथे महिलाच असतात, त्याच सांभाळतात. भाविक संत्री घेऊन पुढे परतीच्या प्रवासासाठी निघतात.
मनोकामना माता की एक बार मनोकामना माता की. आप कहाँ से हो?
हामी काठमाडौँ.
काठमांडू. हम लोग काठमांडू अभी जा रहे हैं, पशुपतिनाथ.
जय पशुपतिनाथ.
वाह, मुंबई, इंडिया.
पशुपतिनाथ और उधर क्या है और काठमांडू में देखने के लिए?
दक्षिणकाली.
दक्षिणकाली.
अनि अर्को छ नि दोलेश्वर महादेव.
दोलेश्वर.
गोलेश्वर.
डोलेश्वर महादेव.
उसको के अरे?
और गुम्फा.
चांगु नारायण.
डोलेश्वर चाहिँ केदारनाथको शिर।
केदारनाथ. और वो गुहेश्वरी कुछ है ना, गुहेश्वर.
दक्षिण काली.
दक्षिण काली वहाँ कहाँ पे, मतलब नजदीक है?
काभ्रे होइन.
काभ्रे नहीं, वो ललितपुर है, अब काठमाडौँ है।
काठमांडू में, काठमांडू के नजदीक चाहिए, नजदीक हाँ.
15 किलोमीटर.
15 किलोमीटर.
वो मेन सेंटर पॉइंट.
हाँ हाँ 15 किलोमीटर.
काठमाडौँ पोइन्टबाट 15 किलोमीटर है. दक्षिण साइड.
सकाळी सकाळी धुकं होतं, आता नाही धुकं. अभी नीचे से एमटी आ रहा है, कोई नहीं, कुछ नीचे जा रहा है.
उता रोकिसक्यो.
सकाळपासून सुरुवात केली.
उता उता उसमा हुन्छ.
वो कुछ वर्ड अलग रहता है.
मोतिहारी.
खिचड़ी मतलब क्या रहता है वो मेले में?
माघे संक्रांति मेला.
मकर संक्रांति, मकर संक्रांत, हाँ.
14
हाँ, रहता है, बड़ा रहता है.
लड्डू बिड्डू, तिल के लड्डू, तिल के लड्डू, वो सब देते हैं और पतंग वितंग उड़ाते हैं.
हाँ.
नारायणी मंदिर में वो बहुत मेला लगता है.
कहाँ पे?
कल.
कल नारायणी मंदिर.
नारायण.
देवीघाट.
देवघाट बहुत
नजदीक है वो. कितना किलोमीटर है?
यहाँ 35 किलोमीटर.
हाँ, तो वो करेंगे ना.
नारायण घाट.
कितने बजे तक रहते हैं?
काठमांडू से आए हो मेला भरने के लिए.
बिहान
हाँ.
बड़ा.
यहाँ पे अभी जाते वक्त मिलेगा काठमांडू से?
जाते समय मिलेगा अभी?
नहीं.
काठमाडौँ इधर इधर नारायण घाट, देवघाट होता है.
नारायण घाट में है. तो हम लोग रिटर्न महेंद्र नगर जाने वाले हैं.
आप काठमांडू जाने रे.
काठमांडू जाके तो आज है ना मेला, क्या कल है?
कल.
तो कल मिलेंगे ना हम लोग को मेला.
एक दिन, एक दिन तो होता नहीं.
सुबह से रात तक.
1 गते, कल 1 गते है ना.
एक, हाँ.
नेपाली है तब इंग्लिश तारिख आज कति?
नहीं नहीं, वो शंकर भगवान का अभी तक है.
उतने 2-3 दिन तक.
नहीं नहीं, कभी भी.
कभी भी असं
हाँ.
त्यो नगाड्नु भनेको त प्रसादहरू हामी ठाउँमा नि हुन्छ. यहाँसम्म पानी आएर र.
ये बर्फ का पानी है ना पूरा पानी.
हम रुके हैं महेंद्र नगर में, हमारे एक दाई है.
पुन्हा पवित्र मातेचं दर्शन करून आता काठमांडू पशुपतीनाथच्या दर्शनाचा ओढ लागलेली आहे आणि पशुपतीनाथच्या दर्शनासाठी आम्ही पुढे जाणार आहोत. ब्लॉग आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.